डिझाईन आहेत तलवारी. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय मुंबई. अनेक वेळेस मुंबईला आलो, परंतु वस्तू संग्रहालय पाहण्याचा योग आला नाही. आज मोकळा वेळ मिळाला आणि वस्तू संग्रहालय पाहण्यासाठी या ठिकाणी आलो. आज व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे तो एक 2-5% भाग फक्त शस्त्राचं संवर्धन या ठिकाणी केलं तेवढंच मी दाखवत आहे. वस्तू संग्रहालय खूप मोठं आहे, पाहण्यासारखं आहे. मुंबईला आल्यानंतर मंत्रालयाच्या शेजारी फक्त 1 किलोमीटर अंतरावर हे वस्तू संग्रहालय आहे. मंत्रालयात किंवा इतर कामानिमित्त मुंबईला आल्यानंतर या वस्तू संग्रहालयाला नक्की भेट द्या. जुन्या काळातील जीवन कसे होते, युद्ध खेळताना परिधान करण्याचा हा पोशाख, चिलखत, ढाल, तलवार सर्व काही या ठिकाणी दाखवलेलं आहे. त्या काळाच्या कुऱ्हाडी, बंदुका कशा होत्या, कसे शस्त्र होते, खूप सुंदर या ठिकाणी संग्रह केलेला आहे. आणि या संग्रहाचा इतिहासाचा लेखाजोखा घेण्यासाठी, इतिहासात डोकावून पाहण्यासाठी नक्कीच इतिहास प्रेमी तरुणांना, युवकांना या संग्रहालयाची मदत होईल. गदा आणि कुऱ्हाड पण या ठिकाणी दाखवलेलं आहे. बंदुकांचे प्रकार, तलवारीचे प्रकार सुंदर या ठिकाणी दाखवले आहे. एक प्रकारचं चिलखत आणि लोखंडी टोप पण या ठिकाणी दाखवलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय म्युझियम मुंबई या ठिकाणी आल्यानंतर नक्की पहा आणि इतिहासाचा अभ्यास करा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.